बंगालच्या उपसागरात तयार झालेले चक्रीवादळ उत्तरेकडे सरकत असून त्याची तीव्रता आता वाढली आहे. चक्रीवादळाचे रूपांतर आता तीव्र चक्रीवादळात झालंय. आपण बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळाची सर्वात मोठी बातमी पाहतोय. चक्रीवादळाची तीव्रता वाढल्याने बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये पावसाचे ढग सक्रिय झाले. आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत या भागामध्ये अतिजोरदार पाऊस कोसळेल. एकंदर बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळाचा परिणाम राज्यावर प्रत्यक्षात होणार नसला तरी अप्रत्यक्षपणे राज्यातील वातावरणावर याचा परिणाम दिसून येतोय. चक्रीवादळाच्या प्रभावाने पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत, ज्यामुळे मध्य महाराष्ट्रात तापमानात घट झाली आहे. हळूहळू मराठवाड्याच्या भागातही तापमानात घट अपेक्षित आहे. जोरदार वादळी वारे कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात विशेष करून जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. आजही राज्यात पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे चक्रीवादळ तीव्र चक्रीवादळाच्या रूपात आज रात्री बांगलादेशच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे. साधारणतः हल्दीबारीच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. बेळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलक्या पावसाची ढग आहे. दुपारनंतर राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आहे. आपण राज्यातील पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. धुळे, नाशिक, नंदुरबारचे काही भाग, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेडच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलका पाऊस होऊ शकतो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे ढगाळ हवामान असून हलके थेंब पडण्याची शक्यता आहे. राज्यात जरी पावसाचा इशारा देण्यात आला असला तरी हा पाऊस राज्याच्या अगदी काही भागातच हजेरी लावेल. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.